बदलापुरामधील अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी 23 सप्टेंबरला एन्काऊंटर झाला. पोलिसांनी सेल्फ डिफेन्ससाठी गोळी मारल्याचं सांगितलं. मात्र हा एन्काऊंटर आधीच स्क्रिप्टेड स्टोरी असल्याची टीका विरोधक करत आहे. पोलीस देत असलेल्या माहितीवरून अनेकांनी सवाल उपस्थित केलेत. त्यामुळे अक्षय शिंदे याला ज्या पोलीस व्हॅनमधून घेऊन जात होते त्यात काय घडलं याबाबत एन्काऊंटर करणारे पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांचा जबाब नोंदवला गेलाय. त्यात संजय शिंदे काय म्हणाले आपण पाहूया. बदलापूर पोलीस ठाण्यातील अक्षय शिंदे याच्यावर गुन्हा दाखल होता. त्यामुळे तपासासाठी ठाणे क्राईम ब्रांचची टीम तळोजा कारागृहात ट्रान्सफर वॉरंटसह आली. संध्याकाळी 4 वाजता पोलिसांनी अक्षय शिंदेला ताब्यात घेतलं. सोमवारी संध्याकाळी 5:30 वाजता तळोजा जेलमधून आरोपी अक्षय शिंदेला घेऊन ठाण्यात निघालो. व्हॅनमध्ये संजय शिंदे, निलेश मोरे, अभिजित मोरे, हरीश तावडे हे पोलीस अधिकारी होते. यामधील संजय शिंदे हे ड्रायव्हर शेजारी तर निलेश मोरेंसोबत दोन पोलीस आरोपीच्या शेजारी बसले होते. रस्त्यात जात असताना आरोपी अक्षय शिंदे शिवीगाळ करू लागला आणि मला जाऊ द्या असं म्हणू लागला. निलेश मोरे हे स्वतः आरोपी अक्षयच्या समोर बसले होते. अक्षय शिवीगाळ करत होता. 6 ते 6:15 वाजता पोलीस व्हॅन मुंब्रा बायपास रोडवरती आल्यावर आरोपीने निलेश मोरेंच्या जवळील पिस्तूल तो खेचू लागला. दोघांमध्ये झटापट झाली. त्यावेळीच पिस्तूल लोड होऊन एक गोळी फायर झाली. यामध्ये निलेश मोरे जखमी झाले. ही गोळी त्यांच्या मांडीला लागली. अक्षयने पिस्तूल स्वतःकडे घेत संजय शिंदे आणि हरीश तावडे यांच्या दिशेने गोळ्या झाडल्या. या दोन्ही गोळ्या पोलिसांना लागल्या नाहीत, पण या दरम्यान संजय शिंदे यांनी अक्षयवर एक गोळी झाडत त्याला जखमी केले. त्यानंतर पोलिसांना त्याला कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात आणले. तिथल्या डॉक्टरांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये रेफर केलं. तिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं, अशी जबानी संजय शिंदे यांनी दिली. या जबानीवर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.